भंडारा गोंदिया मतदारसंघाचे भाजपा उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज मोहाडी इथे जनसभेला संबोधित केलं. नैसर्गिक संपत्तीनं परिपूर्ण असलेल्या भंडारा जिल्ह्याचा हवा तसा विकास झाला नाही, त्यामुळे या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचे उमेदवार मेंढे यांना संधी देण्याचं आवाहन गडकरी यांनी केलं. येत्या पाच वर्षात रस्त्यांच्या निर्मितीसह जिल्ह्यातल्या तलावांचं खोलीकरण तसंच पायाभूत सोयीसुविधा बळकट करण्याचं काम हाती घेतलं जाईल, अशी ग्वाही गडकरी यांनी दिली.
पुढल्या काळामध्ये अजून जास्त काम करून शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, पीडित, शोषित या सगळ्यांचं कल्याण होईल आणि तरुण मुलाच्या हाताला स्वाभिमानाने रोजगार मिळेल, हेच आमचं स्वप्न आहे. आणि ते पूर्ण करण्याकरता आपण सुनील मेंढे यांना प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती करतो.